नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो. एकदा चॅट बॉक्समध्ये सांगा, is everything perfect? Audio video clear असेल तर एकदा सांगा. एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. एक अतिशय महत्त्वाची अनाऊन्समेंट केली आहे महानिर्मितीने, महाजेनकोने. काय अनाऊन्समेंट आहे ते आपण इथे बघणार आहोत. एकदा चॅट बॉक्समध्ये सांगा, is everything perfect? Audio video clear आहे का एकदा सांगा. काय अनाऊन्समेंट आहे, कशा पद्धतीने आता काय चेंजेस होणार आहे, कोणाला फायदा झाला आहे, कोणाला तोटा आहे, ते डिटेल बघणार आहे आपण. अतिशय महत्वाची announcement. Yes, everything is perfect. बघा, महानिर्मिती म्हणजे महाजेनकोने एक अनाऊन्समेंट, एक सुधारपत्र कालच वीस मार्चला प्रसिद्ध केलं आहे. नेमकं काय प्रसिद्धीपत्रक आहे, त्याच्यातून काय इफेक्ट होणार आहेत, डिटेल गोष्टी आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल असिस्टंट केमिस्टसाठी special dedicated batch technical non टेक्निकलसाठी आपण अवेलेबल केली आहे. टेस्ट सिरीज, प्रिंटेबल नोट सगळ्या गोष्टी तिथे आहे. ज्युनियर केमिस्टसाठी देखील सेपरेट बॅच अवेलेबल केली आहे. सेट एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर पेपर एकची परिपूर्ण तयारीसाठी बॅच अवेलेबल आहे. आपलं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे पी डी के अकॅडमी, दहा हजार प्लस दहा हजार के पेक्षा जास्त डाउनलोड्स आहेत आपले. काय अनाऊन्समेंट आहे डिटेल बघूया, फार महत्त्वाचं आहे बरं का. आपल्याला बाकीच्या पोस्टचं काही घेणं देणं नाही आहे. बराचसा क्राऊड जो असतो, विद्यार्थी जे असतात ते एम पी एस सी करतात, ते बी एस सी झालंय, एम एस सी झालंय, कुणी जॉब करतंय, वर्किंगमध्ये आहेत, कुणी हाऊसवाईफ आहेत आणि त्यांची इच्छा आहे की गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉब करायचा. तर काही एक्सपिरियन्स लागत नाही अशा दोन पोस्ट आहेत. ते म्हणजे पहिली आहे असिस्टंट केमिस्ट, जिचा कोड आहे post code H R zero four. Already माहिती आहे, पण एकदा पुन्हा सुधारपत्रात काय चेंजेस आहे ते सांगतो. असिस्टंट केमिस्टसाठी त्यांनी काय केलंय, पहिलं सांगितलं होतं का बी ई झालेलं म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग किंवा बी टेक झालेलं असेल केमिकलमध्ये तर ते अप्लाय करू शकतात, एलिजिबल आहेत. पण त्यांच्यासाठी एक प्रॉब्लेम काय झाला होता की तिथं पोस्ट निवडत असताना समजा त्यांचा बी टेक झालंय, पण समजा बी ई झालंय किंवा बी टेक झालंय, पण तिथं केमिकल इंजिनिअरिंग यायचं, इथं टेक्नॉलॉजी येत नव्हतं. तर त्यांनी आता क्लिअरली मेन्शन केलं की काळजी करू नका, तुमचं बी ई केमिकल झालंय किंवा बी टेक झालंय आणि केमिकल इंजिनिअरिंगमध्ये जरी झालं असेल किंवा बी केमिकल टेक्नॉलॉजी जरी नाव असेल तुमच्या मार्कशीटवर, काळजी करायची बिलकुल गरज नाहीये, तुम्ही दोघंही इथं एलिजिबल आहात. ही पहिली सुधारपत्र त्यांनी प्रॉपरली सांगितलं. पहिला डाऊट क्लिअर झाला, जे बी ई आणि बी टेक सगळं सुधारपत्र यांच्यावरच आहे. बी ई झालंय, बी टेक झालंय, केमिकल इंजिनिअरिंग असू द्या किंवा केमिकल टेक्नॉलॉजी असू द्या, तुम्ही इलिजिबल आहात, तुम्ही असिस्टंट केमिस्ट या पोस्टसाठी फॉर्म भरू शकता. ऑलरेडी आता तुम्ही म्हणाल शकता म्हणजे अजून फॉर्म तर डेट लास्ट डेट तर संपली, काळजी करू नका, त्यांनी एक्सटेंड केली, शेवटला मी तुम्हाला सांगणार आहे.
क्लिअर पहिला डाऊट. दुसरं त्यांनी सांगितलं का जर तुमचं बीई बी टेक झालंय, केमिकल इंजिनिअरिंग किंवा केमिकल टेक्नॉलॉजी झालंय, तुम्हाला काहीच एक्सपिरियन्स नाही, परत एकदा नो प्रिव्हियस एक्सपिरियन्स नेसेसरी, तुम्हाला काहीही एक्सपिरियन्स नाही तरी तुम्ही असिस्टंट chemist या पोस्टसाठी इलिजिबल आहात, फॉर्म भरू शकता. समजा एम एस सी केमिस्ट्रीचे विद्यार्थी आहेत, मला फार म्हणजे महाजेनको महानिर्मितीचं काय चाललंय हाच प्रश्न पडला, तुम्ही सगळं बदलवलंय, सुधारपत्र दिलं, आमच्या पोरांनी काय केलं अनालिटिकल फिजिकल इंड बाकीच्या ब्रांचने काय केलंय, तुम्ही इथं अजिबात बदललं नाही. तुम्ही इथं सांगितलं M S C chemistry organic झालात, इनऑर्गॅनिक झालात तर तुम्ही फॉर्म भरू शकता, एक्सपिरियन्सची गरज नाही असिस्टंट chemist या पोस्टसाठी. फक्त एक आणखी प्रॉब्लेम झाला होता की एन्व्हायरमेंटल ब्रांच सांग तिथं त्यांनी सांगितलं होतं की एन्व्हायरमेंटल केमिस्ट्रीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. उदाहरणार्थ M S C environmental chemistry, आता माझ्या माहितीप्रमाणे सावित्रीबाई फुले, अमरावती, नागपूर भरपूर विद्यार्थी आहेत, इथं कुठेही असा कोर्स नव्हता. हे त्यांच्या लक्षात आलं, आपण ईमेल पण केला होता ह्या सगळ्या गोष्टींसाठी. तर त्यांनी आता चेंज केलं की एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री तिथं त्याच्याऐवजी तुम्ही असं वाचा की एन्व्हायरमेंटल सायन्स. मग खूप अकॅडमीला कॉल यायचे की सर माझं M S C environmental science झालं, मग मी अप्लाय केलंय, ऑलरेडी तुम्ही केलं असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांनी ते क्लिअर केलं की एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री म्हणजेच एन्व्हायरमेंटल सायन्स. त्यामुळे तुम्ही ऑलरेडी जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही आता बदलत बसू नका की मग आता त्यांनी नवीन ऑप्शन दिला एन्व्हायरमेंटल सायन्स, मग फॉर्म चेंज करू का, अजिबात काही करायची गरज नाही. ते त्यांनी स्पेसिफिकली मेन्शन केलंय की तुमचं एन्व्हायरमेंटल केमिस्ट्रीमधून तुम्ही फॉर्म भरला आणि आता तुम्ही M S C environmental science आहे तर परत चेंज करायची गरज नाहीये. हे दोघं क्लिअर झाले. या व्यतिरिक्त कोणालाही इथं एक्सपिरियन्स लागत नाही. हे बघा खूपदा तिथं त्यांनी टे टेक्निकल इश्यू पण होता की एक्सपिरियन्स फॉर्म पुढे जात नव्हता, आता काही गरज राहिली नाही, क्लिअरली त्यांनी मेन्शन केलेलं आहे. फक्त याच्यामध्ये आणखी एक आहे की जर तुमचं फक्त बी एस सी जर केमिस्ट्री झालं असेल आणि तुम्हाला जर या ठिकाणी या ठिकाणी असिस्टंट chemist या पोस्टला जर फॉर्म भरायचा असेल बी एस सी केमिस्ट्री बेसवर, मग मात्र तुम्हाला एक्सपिरियन्स लागतो आणि त्यांच्या फील्डला लागतो. त्यामुळे मी त्यावेळेसच रेकमेंड केलं होतं की बी एस सी केमिस्ट्रीवाल्या मुलांनी इथं डोकं लावू नका. तर याच्यामध्ये तुम्ही म्हणाल काही सुधारपत्र चेंज झालं का, एवढंच झालंय की त्यांनी क्लिअरली सांगितलं का B E chemical technology, B E chemical engineering, B Tech chemical technology, B Tech chemical engineering असं असेल तर तुम्ही एलिजिबल आहात, ऑलरेडीच आपण फॉर्म भरलेले आहेत, इथं काही चेंजेस इथं आणखी वेगळे नाही आहेत. टेन पर्सेंट सीट त्यांनी एम एस सी एन्व्हायरमेंटल सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवले. त्यांनी असं पण सांगितलं जर त्या पोस्ट फिलअप झाल्या नाहीत तर हे सगळं या बाकीच्या लोकांमधून भरलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो आणखी पण चेंजेस आहेत आणि इथं फार चेंजेस झालेत. याच्यासाठी ना ज्यांचं केमिस्ट्री बॅकग्राऊंड आहे, बी एस सी chemistry, त्यांची चंगळ होणार आहे बरं का. याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं, ज्युनियर केमिस्टला सुरुवातीला काय केलं होतं की जर तुमचं बीई झालेलं आहे किंवा बी टेक झालेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांना म्हटलं की तुम्ही फॉर्म भरा, त्यांना नादी लावलं बिचाऱ्यांना, फॉर्म भरायला लावले आणि आता त्यांनी असं प्रसिद्धीपत्र काढलंय की तुम्ही इथं ज्युनियर केमिस्टला फॉर्म भरूच शकत नाही. मग आता झालं असं, त्यांनी जर समजा ज्युनियर केमिस्टचा फॉर्म भरला असेल बीई किंवा बी टेकवाल्यांनी, त्यांनी असं सांगितलं की तुमचे ॲप्लिकेशन फी आम्ही तुम्हाला रिफंड करणार आहे काही कालावधीमध्ये.
म्हणजे आता तुमच्या स्पर्धेतून हे विद्यार्थी गेले बरं का बिचारे, पण यांच्यासाठी त्यांनी सांगितलं की तुम्ही असिस्टंट केमिस्टला फॉर्म भरू शकता. हां, तुमचे कमेंट्स मी शेवटी घेणार आहेत, काळजी करू नका. तर त्यांनी असं सांगितलंय की बीई बीटेक वाल्यांनी तुम्ही असिस्टंट केमिस्टला डोकं लावा, तिथं फॉर्म भरा, काही अडचण नाही. मग जर तुम्ही असं पण एक कॅन्डिडेट सापडेल का मी सर दोन फॉर्म भरले होते, एक ज्युनियर केमिस्ट एक असिस्टंट केमिस्ट. आता त्यांनी काय सांगितलंय, तुम्ही ज्युनियर केमिस्टला एलिजिबल नाही आहेत, मग आता त्याचे पैसे तर काय ते रिफंड करतील. डन आहे, तुम्ही असिस्टंट केमिस्टला पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी अप्लाय केलेलं आहे. जर तुम्ही त्यावेळेस ज्युनियर केमिस्ट एकाच पोस्टसाठी फॉर्म भरला असेल तर आणि असिस्टंट केमिस्टला भरला नसेल तर मात्र आता तुझे पैसे तुम्हाला रिटर्न भेटणार आहे. आता तुम्ही नव्याने फॉर्म भरायचा आहे असिस्टंट केमिस्टसाठी फक्त. एम एस सी वाल्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी दोघांमध्ये फॉर्म भरलेले आहेत, त्यांच्यासाठी काही चेंजेस नाही, पण तुमच्यासाठी ही पोस्ट आता थोडीशी चांगली सेफ झोनमध्ये जाईल, कारण आता तुमचा क्राऊड जो होता बी केमिकल आणि बी टेक झालेले त्या विद्यार्थी बिचारे तुम्हाला फक्त असिस्टंट केमिस्टलाच टक्कर देतील, ज्युनियर केमिस्टला तुम्हाला त्यांच्याशी कम्पीट करायचं बिलकुल गरज नाहीये. इथं पण त्यांनी तेच सांगितलं की एन्व्हायरमेंटल सायन्स असा टर्म आहे, ती एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री अशी टर्म नाहीये. आता याच्यामध्ये खूप आहेत. आता बघा, एखाद्याने तिथं एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री म्हणून जर पोस्टला फॉर्म भरला असेल, आता एन्व्हायरमेंटल सायन्स म्हणून परत फॉर्म भरायचा तर बिलकुल भरायची गरज नाही. त्यांनी क्लिअरली मेन्शन केलंय, तुम्ही जे फॉर्म भरले ते भरू देत. याच्यातून आता काय होणार आहे बघा, इथं अजिबात एक्सपिरियन्सची गरज नाहीये, दोन्ही पोस्टला एक्सपिरियन्सची गरज नाही. पण जर समजा ज्युनियर केमिस्ट असेल तर बी एस सी केमिस्ट्रीवाल्याने एवढा एकच फॉर्म भरायला पाहिजे. एम एस सी केमिस्ट्री झालंय, ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक किंवा M S C environmental science, दोन्ही फॉर्म तुम्ही इथं भरू शकता. फक्त बी टेक आणि बी वाल्यांनी फक्त असिस्टंट केमिस्टचा फॉर्म भरा. या व्यतिरिक्त आता समजा काही चेंजेस असतील किंवा नव्याने मला फॉर्म भरायचा तर यांच्या विद्यार्थ्यांसाठी इथं सुवर्ण संधी आहे. आता त्यांनी काय केलंय की एक लिंक परत एकदा ते क्रिएट करतायत आणि त्यांनी सांगितलंय की नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला मुदतवाढ आम्ही देत आहोत नव्याने फॉर्म भरण्यासाठी. मग तुम्हाला जर असं झालं की राहून गेलं तर खूपदा अकॅडमीला कॉल्स देखील आले होते की सर एक्सटेंड झाली का, एक्सटेंड झाली का डेट, आता एक्सटेंड झालेली आहे. आता लगेच त्यांनी लिंक दिलेली नाहीये. लिंक तुम्हाला कुठं काय भेटेल ते मी सांगतोच काही एक दोन मिनिटांमध्ये. आता लिंक नाही दिली पण ते क्रिएट करतायत, तुम्ही नव्याने आता फॉर्म भरू शकता. याच्यातून तोटा झालाय तो बीटेक बी केमिकल इंजिनिअरिंग वाल्यांचा. जर तुम्ही ज्युनियर केमिस्टला एलिजिबल नाही येत आता तुम्ही काय करायला पाहिजे, असिस्टंट केमिस्टचा प्रॉपर अभ्यास केला पाहिजे, तिथं तुम्ही कम्प्लीट केलं पाहिजे. M S C chemistry organic इनऑर्गॅनिकसाठी इथं त्यांनी अनालिटिकल दिलेलं नाही. मला प्रश्नच पडलाय, मी पुन्हा एकदा ईमेल पण केला कालची कालच लगेच की नेमकं काय, इथं सुद्धा एवढं सगळं सुधारपत्र बनवलं, मग तुम्ही तिथं कलरीमीटर वापरत नाही का, स्पेक्ट्रोफोटोमीटर वापरत नाही का, युव्ही वापरत नाही का, मग ऑर्गॅनिक वाल्यांना येतं अनालिटिकल वाल्यांना येत नाही, असं कसं होऊ शकतं? तुम्ही जे वर्क देणार आहे तर ते ऑलरेडी इन्स्ट्रुमेंट आहे, तर ते अनालिटिकलच्या विद्यार्थ्यांनी काय केलं, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी असेल, M S C first year सगळ्यांसाठी कॉमनच आहेत, सगळे सब्जेक्ट कॉमन आहेत, मग तुम्ही इथं भेदभाव करायला नाही पाहिजे. एवढ्यांसाठी केलं तर तुम्ही पुन्हा एकदा सुधारपत्र काढा, त्याच्यामध्ये अनालिटिकल physical हे सगळे ब्रांचेस जे आहेत केमिस्ट्रीच्या, हे विद्यार्थ्यांना M S C first year common असतं. सगळे सब्जेक्ट बऱ्यापैकी सेम असतात, तर एवढा भेदभाव तुम्ही नाही केला पाहिजे. इथं त्या ब्रांचेसला विद्यार्थ्यांना इथं स्पेसिफिकली मेन्शन झालं पाहिजे. बाकी काही चेंजेस नाहीये, मुदतवाढ झालेली आहे. लास्ट डेट नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. लगेचच्या लगेच भरण्याची गरज नाही, कारण आणखी लिंक ओपन झालेली नाहीये. विद्यार्थी मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्मची जी लिंक आहे तर ती कुठं आहे, तर ॲप्लिकेशन फॉर्मची लिंक त्यांनी आणखी दिलेली नाहीये. तुम्हाला ही लिंक भेटेल आपल्या टेलिग्राम चॅनलवर. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या लिंक्स आहेत, इंस्टाग्राम असतील, टेलिग्राम असतील, या ठिकाणी आपण ती लिंक जशी त्यांच्याकडून अवेलेबल होईल ती तुम्हाला लगेच इमिजिएट तुम्हाला तिथं भेटणार आहे. त्यामुळं काळजी करायची गरज नाहीये. नव्याने फॉर्म भरायचा राहिलाय, लगेच बिनधास्त तुम्ही लिंक जशी जनरेट होईल तशी टेलिग्राम चॅनलला तुम्हाला आपल्या भेटेल, इंस्टाग्रामला भेटेल. या ठिकाणी तुम्ही फॉलो करून ठेवा. तुम्हाला लिंक भेटली की तुम्ही लगेच या ठिकाणी फॉर्म भरू शकता. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब देखील करून ठेवा. तुमचे काही जर डाऊट्स असतील, काही शंका असतील तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. जस्ट दोन मिनिटांमध्ये आपण त्या बघूया, then we will stop. बाकी काही चेंजेस नाही. ज्युनियर केमिस्ट जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला ज्युनियर केमिस्टसाठी, त्यांच्यासाठी आता कॉम्पिटिशन कमी झाली. बी टेक आणि बीईचे विद्यार्थी तर एलिजिबल नाही, त्यांची फी परत भेटणार आहे. एखादा कॅन्डिडेट असा असू शकतो की त्यांनी दोन्ही फॉर्म भरले होते, असिस्टंट पण आणि ज्युनियर पण. आता त्यांनी काही करायचं नाहीये. येस, त्यांनी ज्युनियर केमिस्टमधून तुमची फी रिटर्न भेटेल, असिस्टंट केमिस्टसाठी प्रॉपर प्रिपरेशन करायचं आहे. Sir, junior chemist syllabus old वालाच आहे का? सिलेबस त्यांनी अजून डिक्लेअर केलेला नाहीये, पण आपण जसा सिलेबस मिळवला याच्यामध्ये दोन भाग आहेत, टेक्निकल, नॉन टेक्निकल. टेक्निकलकडे सध्या तुम्ही फोकस करा. जर तुम्ही ज्युनियर केमिस्ट करत असेल तर organic, inorganic, analytical, T P S, environmental आपल्यासोबत कम्पीट करणारे एम एस सी एन्व्हायरमेंटल सायन्सचे विद्यार्थी आहेत, तर त्याच्यामुळे एन्व्हायरमेंटल सायन्स तुम्हाला देखील यामध्ये करावं लागणार आहे. बॅचमध्ये ते सगळं तुम्हाला डाटा अवेलेबल करून दिलेला आहे, आणखी देखील तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे. त्या ठिकाणी नोट्स भेटतील, त्या डाउनलोड करून तुम्ही प्रिंट वगैरे करा. लाईव्ह सेशन्स असतात संध्याकाळी आठचे दहाच्या दरम्यान असतात, तर तुम्ही ते बघू शकता. ते ऑटो रेकॉर्ड होतात पुन्हा पुन्हा बघण्यासाठी. व्हॅकन्सीमध्ये अमय आणखी चेंजेस त्यांनी काही केलेले नाहीयेत, तेवढ्याच जागा आहेत. एक्झाम सिलेबस किती मार्क्स आहे, एक साधारणतः वीस ते पंचवीस. मी तुम्हाला आठवतंय माझा पहिला व्हिडिओ पण बघा, मी सांगितलं होतं का अठरा एकोणीस जूनच्या दरम्यान एक्झाम होणार आहे. आता बघा एप्रिलपर्यंत, नऊ दहा एप्रिलपर्यंत समजा फॉर्म फिलअप झाले, तिथून पुढे साधारणतः एक दीड एक पंधरा वीस दिवसांनी ते सिलेबस देतील, म्हणजे तुमचा एप्रिल गेला, मग मे राहिला आणि जून, बरोबर पंचेचाळीस दिवसांनी एक्झाम येते. मग तुम्ही असं पकडा पंधरा जूनच्या आसपास एक्झाम होणार आहे.
लास्ट इयर कट ऑफ वगैरे बा, बाकीच्या गोष्टी सोडा. आज आपण महानिर्मितीला फोकस करू नका, महाजेनकोला फोकस करू नका, आपण फोकस करणार आहोत I B P एसला. I B P S कशा पद्धतीने प्रश्न विचारते, कारण आपली एक्झाम तर I B P S घेणार आहे, ती रेकमेंड करणार आहे बाबांनो महानिर्मिती हे हे विद्यार्थी यांचे यांचे हे मार्क पडलेत, अशा पद्धतीने कट ऑफ घ्या, तुम्हाला काय करायचं ते पुढचं बघून घ्या. क्लिअर आहे? आपण महानिर्मिती फोकस नका करू, आपण फोकस करतोय I B P एसला. I B P S मराठीमध्ये कसे क्वेश्चन विचारतं, इंग्रजीवर कसे क्वेश्चन विचारतं, केमिस्ट्रीवर कसे क्वेश्चन विचारतं, या डिटेल कॉन्सेप्ट आपल्याला बघायच्या, ते प्रॉपर प्लॅनिंग करायचं, त्या पद्धतीने स्टडी करायचा आणि एक्झाम द्यायची. बाकीचं आपल्या डोक्यात अजिबात काही नसलं पाहिजे. क्लिअर आहे? बाकीचे जे आहे मागा हा सिलेबस होता तो त्याच्या नादी लागू नका. सध्या आपण बॅचमध्ये देखील मराठी इंग्रजी घेतलेलं नाहीये, स्टार्ट केलेलं नाही का? कारण आता आपण फोकस करतोय टेक्निकल पार्टवर, कोर पार्टवर, ज्याच्याशिवाय एक्झाम क्वेश्चन पेपर असूच शकत नाही. तो पार्ट आता कंप्लीट करून ठेवा, कारण सिलेबस दिला मग तुम्ही जर जागे झाले आणि मग अभ्यास करायला सुरुवात केली तर मग मात्र तुम्हाला ते प्रॉपर प्लॅनिंग होणार नाही, तुम्हाला म्हणजे जवळजवळ तुम्ही स्पर्धेच्या थोडंसं बाहेर पडताय. हां, असे खुशी असिस्टंट केमला एक्सपिरियन्स मागत आहे. जर फॉर्म भरला असेल तर आता काही चेंजेस करत बसू नका, गरज पण नाहीये. आपण त्यांना इथे दाखवूत ना, आता एवढं सगळं त्यांना कळलंय ना त्यांना का त्यांनी असिस्टंट केमिस्टमध्ये इथं नीट बघा, no previous experience is necessary. कोणाला? तुमचं बी बीटेक झालंय, एम एस सी केमिस्ट्री झालंय, एन्व्हायरमेंटल सायन्स झालंय एम एस सी, तर तुम्हाला एक्सपिरियन्सची बिलकुल गरज नाहीये, काळजी करायची गरज नाही. सर फॉरेन्सिकसाठी येस, फॉरेन्सिकसाठी सुद्धा आपण बघूयात, नक्कीच बघूया. फॉरेन्सिक डिपार्टमेंट खूपच छान आहे, आपले खूप सारे विद्यार्थी आहेत, जस्ट त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील झालेलं आहे. लवकरच ते एकदा अपॉइंट झाले की आपण इथं त्यांना बोलवणार देखील आहोत. आणखी निगेटिव्ह मार्किंग असते का दीपाली मॅडम? निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसते, पण आपल्याला सगळे प्रॉपर द्यावंच लागणार आहे, आन्सर आपल्याला करेक्ट आणावे लागतील, कारण स्पर्धा असते. आता असं झालंय बरं का, असिस्टंट केमिस्टसाठी स्पर्धा वाढणार आहे आणि ज्युनियर केमिस्टसाठी लिमिटेड स्पर्धा असणार आहे. येस, असिस्टंट केमिस्टला इंटरव्ह्यू आहे, पण सध्या एक्झामचं प्रॉपर प्लॅनिंग करून प्रिपरेशन सुरू करा. इंटरव्ह्यूला जर तुमचं सिलेक्शन झालं, या नंबरला कॉल करा, तुम्हाला फ्रीमध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या जातील, तुमचे मॉक इंटरव्ह्यू सगळ्या गोष्टी इथं भेटून जातील, काळजी करायची गरज नाही. Yes, just one minute then we will stop. Clear आहे? तर अशा पद्धतीने आहे, प्रॉपर प्लॅनिंग करून अभ्यास सुरू करा. सध्या विद्यार्थी मित्रांनो केमिस्ट्री टार्गेट करा, कोर पार्ट आहे, त्याच्याशिवाय एक्झाम तुम्ही देऊच शकणार नाही, म्हणजे त्याच्याशिवाय क्वेश्चन पेपर असूच शकणार नाही. नाही तर तुम्ही करत बसणार मराठी प्रयोग समास अमुक तमुक शब्दार्थ वाचत बसणार, आणि ऐन वेळेस जर त्यांनी मराठी जर दिलंच नाही तर काय करणार आहे तुम्ही? मागचं काय झालं सोडा, आता दोन हजार अठराला झालं, दोन हजार बावीसला तेवीसला एक्झाम झाली, ते सोडून द्या. आता आता I B P S focus करा.
तुम्हाला कोर पार्ट जो आहे केमिस्ट्री आता करून ठेवा, म्हणजे अर्ध तुमचं काम संपून टाका. जसा सिलेबस येईल ऍक्टिव्ह मोडला लगेच नॉन टेक सुरू करा. एक्झाम अमय तुम्हाला आत्ता सांगितलं साधारणतः जूनमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत, जून दोन हजार पंचवीस. क्लिअर आहे? तुम्ही म्हणाल कसं काय, आता मी माझे संबंध वगैरे ते सगळं सोडून द्या, कुठून काय माहिती भेटली तुम्हाला, इथं लॉजिक वापरा. दहा एप्रिलपर्यंत फॉर्म भरायचे त्यांना, तोपर्यंत तर काहीच नाही. दहा एप्रिल झालं की ते सिलेबस देतील, आठ पंधरा दिवस तर सिलेबस द्यायला पकडा, तिथून पुढे सव्वा महिना एक्झामला लागेल, म्हणजे साधारणतः जून पंधरा जूनच्या आसपास अठरा एकोणीस जी डेट आपल्याला कळते ती करेक्ट आहे. आता मिनिंग असा होतोय. यस यस अमय, तुम्हाला आन्सर भेटलंय, क्लिअर आहे. चला थांबूया इथे. जी एस बद्दल अमय आणखी काही नाहीये सध्या, जी एस वगैरे करण्याची गरज नाहीये. जर तुम्ही एम पी एस सी करताय तर तुम्ही जर राज्यसेवा देताय कंबाईन तर ते चालू ठेवा, सध्या केमिस्ट्री सुरू करून द्या. चला थांबूया इथे, thank you.